हॅलो, नमस्ते, कसे आहात? छान ना? मी पण मस्त आहे. आम्ही का नाही mayongविषयी खूप वाचलं होतं. आसाममधला एक गाव आहे, गौहाटीमधनं पंचेचाळीस किलोमीटर आहे आणि तर ब्लॅक मॅजिकचं लँड आहे किंवा तिथे त्याची उत्पत्ती झाली किंवा आपण महाभारतात वाचतो भीमाचा मुलगा घटोत्कच हा सगळी तंत्रविद्या ह्या गावातच शिकलेला होता. एवढंच काय, त्या पुस्तकात तरी आम्ही वाचलं होतं, तिथे गावात सगळे तंत्रमंत्र करणारे आहेत, कोणालाही कुत्रं बनवतात, घोडा बनवतात, गाय बनवतात, केळीचं पान टाकतात आणि ते याच्यावर पाणी प्रोक्षण करतात आणि मासे निर्माण करतात वगैरे. खूप असं मॅजिक खूप वाचलं होतं. त्यामुळे आम्हाला खूप क्युरिओसिटी होती, मला आणि माझ्या मुलाला जास्त. तो पण लेखक असल्यामुळे त्यालाही हे सगळं जाणून घेण्यात खूप इंटरेस्ट आहे. त्यामुळे आम्ही आमच्या ट्रिपमध्ये ठरवलं होतं थोडा वेळ आपण mayongला पण भेट द्यायची आणि लकीली जमलं पण तर आम्हाला गौहाटीला जाताना आम्ही ह्याला mayongला भेट देऊनच जायचं ठरवलं होतं. आणि तेथेही आम्हाला बरं वाटलं, म्हणजे आमचा ड्रायव्हर होता तो त्याच गावचा होत्या होता mayongचा, त्यामुळे आम्हाला बऱ्याच गोष्टी त्याच्याकडनंही कळल्या. आणि हे सगळं आम्ही जायच्या आधी बोलत असताना आमच्या निवाला तरी प्रश्न पडला, अहो तुम्ही म्हणता तिथले लोकांनी आपल्याला कुत्रं बनवलं, गाय बनवली किंवा मांजर बनवलं की काय करायचं म्हणे. मी म्हटलं अगं तसलं काही नसते, आपण काय खरं आहे तर बघून येऊया म्हणून तर चाललोय, असं काही होत नसते म्हणून म्हटलं. आणि एकदाला आमची इच्छा पूर्ण झाली, आम्ही mayongला जाऊन पोचलो. तिथे एक मोठं म्युझियम पण आहे, तर दोन हजार चार साली चालू झालेला आहे. बघा दोन हजार चार म्हणजे खूप हे जुना नाही आहे. त्याला ह्याचं रिसर्च सेंटर पण म्हणतात, ब्लॅक मॅजिकचं रिसर्च सेंटर. तर पण तुम्ही गेलात की बघा खूप बघण्यासारखं आहे. आणि त्याच्या आधी हे ब्लॅक ब्लॅक मॅजिक इंडियात आपल्याला कशात सापडते म्हणजे आपल्याला माहीत आहे आपला आपल्याकडे चार वेद आहेत. त्या चार वेदांपैकी आपल्याला अथर्व वेदात हे ब्लॅक मॅजिक सापडते, पण तो शिकवलं जात नाही. वेदा वेद पाठशाळेत तुम्ही गेलात तरी बाकीचे तीन वेद शिकवतात तुम्हाला, पण हे शिकवत नाहीत. आणि इंटरेस्ट असलेले त्यामुळे त्यांचं ते काहीतरी करतात असं म्हणतात. आता ओके, आता मी माझा अनुभव सांगते. त्यामुळे आम्ही एकदा mayongला जाऊन पोचलो, ज्याला म्हणतात the land of black magic. खूप खुश होतो आम्ही. गाव छान आहे, केळीच्या बागा वगैरे भरपूर आहेत, छान आहे गाव. मग आम्ही तिथे आमचा ड्रायव्हर म्हणाला एक स्वामीजी आहेत, म्हणजे महंत, त्यांना खूप माहीत आहे, त्यांना आधी भेटा तुम्ही, तुमचे डाऊट्स विचारा, बोला, नंतर आपण म्युझियमला जाऊ आणि नंतर आपण गौहाटीला जाऊया तिथून. हो म्हटलं का, म्हणजे तो त्या गावचा होता आणि त्याला सगळं माहीत आहे. आणि आम्ही आठ दिवस म्हटलं का नाही एअरपोर्ट टू एअरपोर्ट आधी त्याला ऑनलाईन बुक केलेलं होतं, त्यामुळे तो आमचा गाईड पण होता, ड्रायव्हर बरोबर गाईड पण, आणि चांगला मुलगा होता. आणि ते स्वामीजींकडे घेऊन गेला. खूप प्रेमळ होते ते स्वामीजी. आम्हाला गेल्यावर बेलफळाचं सरबत करून दिले. नको म्हणत होतो आम्ही तरी अगदी आग्रहानं आम्ही नको म्हणत असं म्हणाले, उगीच काही हे करू नका, ते काही ब्लॅक मॅजिक वगैरे नाही म्हणून म्हणाले. का म्हणजे आम्ही आधी वाचलं होतं, कोणी काही दिलं तरी खाऊ नका, फळ असेल काही असेल पाहिजे ते जाऊच नका तुम्ही, kamakhyaला जाऊन परत या, असं सगळं आम्ही वाचलं होतं. त्यामुळे आम्हाला खूप खूप क्युरिओसिटी होती. त्यामुळे आमच्या त्यांच्याशी गप्पा झाल्या, ते काही प्रश्न विचारले, ते उत्तर दिलं, त्याचं मी इथे आज व्हिडिओत सांगणार आहे. पहिलं विचारलं आम्ही, ब्लॅक मॅजिक हे आहे का? ते म्हणाले आहे, पण ते शिकायचं काही एवढं सोपं नाही म्हणाले. शाळा कॉलेजमध्ये जाऊन विद्याभ्यास घेतले गत सोपं नाही शिकणं, खूप अवघड आहे. कितीतरी रात्री स्मशानात काढाव्या लागतात, तिथे तर सगळं करावं लागते. मग ते कोण करते म्हणाले, काही ठराविक लोक आहेत तांत्रिक, आणि तिकडे माइंड you त्याला ब्लॅक मॅजिक म्हणत नाही, ते तंत्रमंत्र म्हणतात, ते करतात. आणि नंतर म्हणतं कोणावरही करू शकतात का? ते म्हणाले कोणावरही करू शकत नाहीत. कोणावर करायचं ते माणसाचं पूर्ण परिचय लागतो, म्हणजे तो कसा आहे, काय आहे, त्याच्या सवयी किंवा त्याचे केस लागतात, कपडे लागतात, असं सगळं आहे. असं इझिली कोणी करू शकत नाही. आणि सगळ्यांवरही हे ब्लॅक मॅजिक करू शकतो का कोणी विचारताना ते म्हणाले नाही. जे स्ट्रॉंग असतात मनानं त्यांच्यावर हे ब्लॅक मॅजिकचं काहीही परिणाम होत नाही. मग आम्ही म्हटलं हे आता मंत्रतंत्राचं गाव म्हणता, घटोत्कचाचं गाव आहे ते, घटोत्कचाचे वंशज अजूनही त्या गावात राहतात. ते आम्ही त्यांना विचारलं असं एवढं सगळं आहे ते आज हे लोक तर सगळं करतात का मंत्रतंत्र? ते म्हणाले नाही, हल्ली कोणी हे मंत्रतंत्र करत नाहीत. हल्लीची मुलं सगळी शिकलेली आहेत, सवरलेली आहेत, ती नोकरी करतात आणि काहीतरी करतात. ह्याच्याशिवाय तर करणारेला ते म्हणाले हे तंत्रमंत्र हे एक शास्त्र आहे, हे आपण दुसऱ्यावर कशाला वापरायचं, उपयोग करायचा, चांगल्यासाठी उपयोग करायचा. कोणाचं हेल्थ प्रॉब्लेम असला तर, कोणाची भांडणं घरात असली तर, हे सगळं दूर करण्यासाठी हे मंत्रतंत्र वापरायचे. ते वाईट करण्यासाठी नाही का. आम्ही तरी वाचले सगळं काळी जादू म्हणजे कोणावर तरी वश करायला, वाईट करायला करतात असं ऐकलंय. तसं ते म्हणाले तुम्ही ऐकलेलं बरोबर आहे, काही लोक असतील, काही लोक असतात त्यांना पैसेचा मोह पडतो, ते पैसेसाठी ते हे सगळं करतात, अशी लोक असतील. पण असं दुसरेवर आपण काळी जादू केली तर त्याचं बिलकुल चांगलं होत नाही. ते म्हणाले त्यांची मुलं विकलांग होऊन जन्माला येतील, घरात कोणाला तरी दारू असे नको असलेले नशेची हे लागेल किंवा भांडणं होतील, घरात त्यांचे सुख शांती काही नांदू शकत नाहीये. त्यामुळे हे मंत्रतंत्र चांगलं करण्यासाठीच वापरायला पाहिजे असं ते सांगितलं. आणि मेनली हे पेन रिलीज करायला वापरलं जाते म्हणाले. आणि हे सगळं काळी मातेकडनं शिकलेलं आहे आणि समर्पण भाव पाहिजे त्याला आणि ते म्हणाले काळीमा म्हणजे खूप तशी एनर्जेटिक होती, पण प्रेमळ पण होती. रामकृष्ण परमहंसांना ती भेटलेली होती, त्यांच्याशी ती बोलत होती. ह्याच्याशिवाय ते संतांनी आम्हाला एक मंत्र पण शिकवला. मी तो मंत्र म्हणून दाखवते, माझं काही चुकत असलं तर मला माहीत नाही आहे का, म्हणजे बरेच दिवस झाले लिहून ठेवलं होतं, आता काल सापडलं म्हणताना म्हटलं लक्षात आलं करूया म्हणून. हा मंत्र म्हटला तर ते म्हणाले तुमचे सगळे पेन रिलीज होतात. हा मंत्र ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्रे स्वाहा स्वाधा नमोस्तुते. हा काही मंत्र आम्हाला शिकवला. हा मंत्र म्हटला का नाही तुमचे सगळे पेन्स वगैरे रिलीज होतात, पण हे करताना समर्पण भाव पाहिजे, हे ते सांगितलं. आता mayong गावाविषयी एवढं सगळं त्याचं वर्णन पुस्तकात येते. लोक तुम्हाला भीती घालतात, जाऊ नका, अमुक होईल तमुक होईल, तसं काहीही नाही. हल्ली साधी आपले तुमच्यासारखली माणसं राहतात. हल्ली कोणी हे काही वापरत नाही. सगळ्यांची मुलं शिकलेली सवरलेली आहेत, शेतीवाडी आहे, छान राहतात, खूप प्रेमळ आहेत. आता ते म्युझियमविषयी खूप छान म्युझियम आहे. तर दोन हजार चार साली museum of black magic and research centre असं नाव आहे. ते काय काय आहे, ते पूर्वीचे ग्रंथ भरपूर आहेत. गावकऱ्यांनी सगळं म्हणजे त्यांचे पूर्वज करत होते, आता कोणी करत नाहीये, म्हणून ते सगळे म्युझियमला दान केलेत. त्याच्याशिवाय बरेच फोटोज आहेत जे कोण करत होते. इवन साप चावलेला कसं त्याला ते हे मंत्रतंत्र वापरून विष त्याचं बाहेर काढत होते. काही व्याधी असल्या की ते मोठ्या कॅन्सरसारख्या व्याधीसुद्धा मंत्रतंत्रानं ते बरं केलेलं आहे, असे बरेच फोटो काय काय सगळं आहे. आणि हे सगळं साधना करायला बळी द्यावी लागते म्हणाले. त्यामुळे त्या काळी पूर्वी हां, पशुबळी पण चालायचं. ते पशुबळीला वापरलेली सगळी अस्त्र ती पण त्या म्युझियममध्ये आहेत. म्युझियम मोठं आहे, खूप सगळं आहे तिथे. आणि ही वस्तू परिस्थिती आहे. तुम्हाला कोणी सांगेल ओ mayongमध्ये असं आहे तमुक आहे, नाही. आता कोणी त्या गावाला जाऊ शकते, भेटू शकता, बोलू शकता. आपल्यासारखलीच प्रेमळ माणसं आहेत तिथे. आता कोणी तिथे ही जादू मंत्रतंत्र म्हणतात ते, काही काळी जादू म्हणत नाहीत, मंत्रतंत्र कोणी करत नाही. फक्त आपल्याला तिथे भाषेचा प्रश्न पडतो. ते लोक बेंगाली बोलतात आणि त्यांची आसामची भाषा गारो आणि आणि कुठली तर त्या भाषा येतात. मेजॉरिटी माणसांना इंग्लिश येत नाही, हिंदी येत नाही आहे. त्यामुळे आपल्याला जरा अवघड पडते. पण ते साधू होते, त्यांना येत होतं इंग्लिश आणि काही लोकांना तोडकं मोडकं हिंदी येते. आणि तिथले राजेसाहेब आहेत म्हणे, ते पण भेटतात म्हणे लोकांना. पण आम्ही गेल्या वेळा ते कुठेतरी बाहेरगावी गेलेले होते, त्यामुळे त्यांचं काही आम्हाला दर्शन झालं नाही. बाकी भेटलेले माणसांशी आम्ही बोललो, माणसं चांगली आहेत. आज तिथे काहीही असा जादू वगैरे काही नाही आहे. हिस्टॉरिकल गाव आहे, म्हणजे भीमाचा मुलगा घटोत्कच तो तिथेच सगळं शिकलेला आहे. त्यामुळे ह्याच्याबद्दल तुम्हाला काही माहीत असलं ते कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा. Have a good day.